निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक मोठी बातमी हाती येते. घारगाव येथे काही दिवसांपूर्वी एका आदिवासी महिलेवर बलात्कार झाला होता. बलात्कार करून बलात्कारी आरोपी हे पळून जाण्यात यशस्वी झाले होते. आता मात्र घारगाव पोलिसांनी यातील मुख्य आरोपी असलेल्या गणेश प्रजापती याच्या मुसक्या आवळल्यात. मात्र या गुन्ह्यातील दुसरा आरोपी मात्र अद्यापही फरार आहे. दिनांक 1/10/2025 रोजी रात्री घारगाव पोलीस ठाण्यात एका महिलेवर आळीपाळीनं दोघा लिंगापिसाटांनी बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा बलात्काराचा प्रकार अकलापूर रोडला असलेला मुंढे कॉम्प्लेक्समध्ये घडल्याचं या प्रकारानं एकच खळबळ उडाली होती. या पीडित महिला जी आहे ती मोलमजुरी करून आपला दिनक्रम चालवत होती. तिच्या याच परिस्थितीचा गैरफायदा घेऊन घरी साफसफाई करण्याच्या बहाण्यानं पीडितेला बोलावून घेतलं व संधी साधून दोन विकृतांनी या महिलेवर आळीपाळीनं बलात्कार केला. यामुळं घारगाव परिसर जो आहे तो हादरला होता. महिला मदतीसाठी विनवणी करत होती, परंतु शरीरात वासना घुसलेल्या या लिंगपिसाट माथे फिरूंनी या महिलेवर बलात्कार केलाय. आता यातील एक आरोपी गणेश प्रजापती यास राजस्थान येथील त्याच्याच गावातून अटक करण्यात आली आहे. आज त्याला न्यायालयात हजर केला असता त्याला 3 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली आहे. यातील दुसरा आरोपी असलेला सैफुल्ला अबुतय्यब शेख हा मात्र पोलिसांना गुंगारा देण्यात अद्यापही यशस्वी आहे. अद्याप त्याचा शोध सुरू आहे. संगमनेर विभागाचे पोलीस उपाधीक्षक यांनी आरोपीचा शोध घेण्यास कंबर कसली आहे. त्यांच्या योग्य मार्गदर्शनानुसार घारगाव पोलिसांनी एका आरोपीस अटक केली आहे. दुसरा आरोपी देखील लवकरच जेरबंद केला जाईल अशी अपेक्षा आता घारगाव व परिसरातील लोक व्यक्त करत आहे. गरजू तरुणीला कामावर बोलावून तिच्यावर जबरदस्ती बलात्कार झाल्याचा निंदनीय प्रकार घारगाव येथे घडला. गणेश प्रजापती व सैफुल्ला अबुतय्यब शेख या लिंग पिसाटांनी संगनमत करून पीडित तरुणीवर आळीपाळीनं बलात्कार केला होता. या घटनेनं संपूर्ण पठार भाग हादरून गेला होता. या प्रकरणात घारगाव पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यासह बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. पीडितेच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन घराची साफसफाई करण्यासाठी आरोपी पाणीपुरी विक्रेता गणेश प्रजापती याने पीडितेला बोलावलं व तेथेच आरोपी गणेश प्रजापती व बेकरी चालक सैफुल्ला अबुतय्यब शेख यांनी संगनमत करून पीडित तरुणीवर आळीपाळीनं बलात्कार केला. आता मात्र एकास पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केलंय व त्याला न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड सुनावली आहे. सध्या तरी पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक होत आहे, पण दुसरा आरोपीचा देखील शोध घेऊन त्याला बेड्या ठोकाव्यात अशी अपेक्षा पठारभाग करत आहे. Rajsatta news bureau, Ghargaon, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.